नमस्कार, तुमचे Love For Cooking या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन सूप. सर्वप्रथम कुकरमध्ये चिकन घाला, त्यात चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि चार कप पाणी घालून घ्या. आता त्यात तीन ते चार लवंग, तीन ते चार काळी मिरी आणि अर्धा चमचा सोया सॉस घाला. आता कुकरचे झाकण लावून मंद आचेवर तीन शिट्ट्या द्या. कुकर थंड झाल्यावर चिकन स्टॉक दुसऱ्या भांड्यात गाळून घ्या. तर चिकन सूपसाठी लागणारं साहित्य असेल बॉइल्ड चिकन, कांदा पात, गाजर, कॉर्न, एका अंड्याचा पांढरा भाग, बारीक चिरलेली लसूण, चिकन स्टॉक आणि कॉर्नफ्लॉवर स्लरी. आता एका पातेल्यात तेल गरम करा. तेल गरम झालेला झाल्यावर त्यात बारीक चिरलेली लसूण घाला. लसूण चांगली लालसर होईपर्यंत परतून घ्या. लसूण परतून झाल्यावर त्यात बारीक चिरलेला कांदा घाला. कांदाही चांगला परतून घ्या. आता त्यात तयार केलेलं चिकनचं स्टॉक घाला. आता ह्या स्टॉकमध्ये गाजर आणि कॉर्न घालून घ्या. आता त्यात बॉईल चिकनही घालून घ्या. तर कॉर्नफ्लॉवरची तयार स्लरी तयार करण्यासाठी आपल्याला अर्धा कप पाण्यामध्ये दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घालावा लागेल. आता चवीनुसार मीठ घालून घ्या. घ्या चांगला मिक्स करून घ्या. गॅस मंद आचेवर ठेवा आणि आता कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड करा. आता एका अंड्याचा पांढरा भाग घाला. त्यात आता बारीक चिरलेली कांदा पातही घालून घ्या. हे सूप चांगलं पाच ते सात मिनटं उकळून घ्या. सूप नक्की एकदा ट्राय करून बघा.
आमची छोटी शानू सूप पिण्यासाठी तयार आहे. सूप नक्की ट्राय करा. Thank you. Like, share आणि सबस्क्राईब नक्की करा.